आज सगळे व्यासपीठावरती इंडियन आयडॉल जमलेले आहेत.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची सर्व माहिती आणि त्यांचे वक्तव्य. तर त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. बाळासाहेब ठाकरे हे भारतीय पत्रकार आणि राजकारणी, शिवसेना राजकीय पक्षाचे संस्थापक आणि भारतातील भक्कम हिंदुत्ववादी धोरणाचे पुरस्कारकर्ते होते आणि ते महाराष्ट्रातील सर्व शक्तिशाली व्यक्ती होते आणि त्यांना ओळखले जात होते. परंतु त्यावर मुस्लिम लोकांचा विरोध आणि अहिंसाचार भरपूर प्रमाणात होता. यामुळेच बाळासाहेब ठाकरे यांचे वडिलांची आपण माहिती बघूया. तर बाळासाहेब ठाकरे यांचे व्यवसायाचे पत्रकार आणि व्यंगचित्रकार होते. ते एक सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक देखील होते, जे मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र भाषिक राज्य निर्मितीचा पुरस्कार करणाऱ्या संयुक्त महाराष्ट्र समितीचे सहभागी होते आणि त्यांनी प्रबोधन नावाचे मासिक देखील सुरू केले, जेथे त्यांनी समाजात हिंदुत्व आणि पुनर्जीवन जिवंत करण्यासाठी हिंदू तत्त्वज्ञान आणि राष्ट्रवादी आदर्शाचा प्रसार केला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकीय विचारांवर आकार देण्यात हे अत्यंत प्रभावी ठरले. आणि समोरच बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीत आणि सुरुवातीत मुंबईतील इंग्रजी भाषेतील दैनिक the phrase आणि जनरल म्हणून व्यंगचित्रकार म्हणून केली आणि परंतु 1960मध्ये त्यांनी मार्मिक हे वृत्तपत्र सोडले आणि स्वतःचे राजकीय साप्ताहिक मार्मिक सुरू केली. त्याचे राजकीय तत्त्वज्ञान मुख्यत्वे त्यांचे वडील केशव सीताराम ठाकरे यांनी घडवले, जे संयुक्त महाराष्ट्र आणि चळवळीतील एक प्रमुख व्यक्ती होते, ज्यांनी मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र औपनिवेशिक राज्य निर्मितीचा पुरस्कार घेतला आणि मार्मिकद्वारे या बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईत बिगर मराठीच्या वाढत्या प्रभावाविरुद्ध मोहीम राबवली आणि यासमोर आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यभरात विशेष मुंबईत त्यांचा मोठ्या प्रमाणात राजकीय प्रभाव होता. म्हणजेच की बाळासाहेब ठाकरे हे एक व्यक्तिमत्व असे होते की हिंदुत्वाच्या समोर त्यांना काहीही दिसत नव्हते. आपण समजू शकता की त्यांच्या वक्तव्यामधून ते हिंदू आणि शिवसेनेच्या शिवसैनिकांना काय प्रोत्साहन देत होते आणि काय सांगत होते. तर आपण त्यांचे डायलॉग आणि समोरच्या पक्षांवर जो प्रभाव पडत होता ते आपण बघत आलेलो आहे. तर याकरता आपण सर्व आपल्या बाळासाहेब ठाकरे यांची माहिती बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की माझं काय चुकलं आणि मी अजून तुम्हाला काय कशा प्रकारे सांगू शकतो तुम्हाला बाळासाहेब ठाकरेबद्दल, हे नक्की सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.